नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण चौथी A.T.S प्रज्ञाशोध परीक्षेचा गणित विषय अभ्यासत आहोत. गणित विषयामध्ये 88 पेज नंबरचा स्वाध्याय पाहत आहोत. भौमितिक आकृत्यावरील हा स्वाध्याय आहे. आता त्यामधला पहिला प्रश्न बघा. 1 वाजता घड्याळ तास काटा व मिनिट काटा याच्यामध्ये कोणता कोन असतो? 3 वाजता किती असतो? 3 वाजता 90 अंशाचा कोन आणि 90पेक्षा ज्यांचं माप, 90 अंशापेक्षा ज्या कोणाचं माप लहान असतं त्याला लघुकोन म्हणायचं. 1 वाजता किती कुठला कोन तयार होतो? लघुकोन तयार होतो. चौरसाला एकूण किती शिरोबिंदू असतात? चौरस म्हणजे काय? ज्याच्या चारही बाजू समान लांबीच्या असतात. आता ह्या चौरसामध्ये किती शिरोबिंदू आहेत? 1, 2, 3, 4, 4 शिरोबिंदू असतात. आयताला किती कोन असतात? आयत म्हणजे काय? अशी आकृती ज्याचे समोरासमोरील बाजू समान लांबीचे असतात. आयतामध्ये एकूण किती कोन असतात? 1, 2, 3, 4, 4 कोन असतात. सोबतच्या आकृतीत चौकोन किती? आता चौकोन असे आपण मोजत बसलो तर तुम्हाला ते हे होणार, कन्फ्यूज होणार. त्यापेक्षा आपण मी एक ट्रिक सांगते तुम्हाला, त्यानुसार करा. काय करायचं? आडव्या अंकांची बेरीज करायची. पहिला आडवे अंक देऊन घ्यायचे 1, 2, 3 आणि उभे अंक देऊन घ्यायचे 1, 2 आणि ह्याची बेरीज करून घ्यायची 2 आणि 1 3, 3 आणि 3 6. उभ्या अंकांची बेरीज करून घ्यायची 1 आणि 2 3. तर मी एक सूत्र सांगते बघा. आडव्या अंकांची बेरीज गुणुले उभ्या अंकांची बेरीज. आडव्या अंकांची बेरीज किती आली? 6 गुणुले उभ्या अंकांची बेरीज किती आली? 3. 6 गुणुले 3 बरोबर किती? 18. आता पाचवा प्रश्न बघा. वर्तुळाला किती त्रिज्या काढता येतात? त्रिज्या म्हणजे काय? वर्तुळ केंद्रापासून ह्या वर्तुळावर, वर्तुळ केंद्रापासून वर्तुळावर जी वर्तुळापर्यंत जी रेषा काढतो त्याला काय म्हणायचं? त्रिज्या. आता त्रिज्या अशा आपण कितीही काढू, 1, 2, 3, 4 अशा असंख्य त्रिज्या काढता येतात. सोबतच्या आकृतीत एकूण त्रिकोण किती? आता आपण असे मोजायचे म्हणले ना तुम्हाला 1, 2, 3, 4, 5, 6 ते कन्फ्यूज होणार. त्यापेक्षा मी एक ट्रिक सांगते, त्यानुसार करा. तुमचा वेळही वाचेल आणि ॲक्युरेट गणित उत्तरही येईल. याला नंबर देऊन घ्यायचे 1, 2, 3, 4 आणि त्या नंबरची बेरीज करायची. 1, 1 आणि 2 किती? 3, 3 आणि 3 किती? 6, 6 आणि 4 किती? 10. तर सोबतच्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? 6, 10 त्रिकोण आहेत.
सोबतच्या वर्तुळात किती आकृती कोणती आकृती दाखवली आहेत? हे वर्तुळात कोणतेही दोन बिंदू जोडणाऱ्या रेषेला काय म्हणतात? जीवा असे म्हणतात. ते कुठलेही दोन बिंदू असो. आणि जर सर्वात मध्यभागी वर्तुळ केंद्रातून जर एखादी रेष केली तर त्याला व्यास म्हणतात. व्यास ही सर्वात मोठी जीवा असते. तर वर्तुळातली आकृती कुठली आहे? जीवा. दिलेल्या आकृतीत एकूण किती आयत आहेत? आयत काढण्याची ही तीच ट्रिक आहे. काय करायचं? नंबर देऊन घ्यायचे. 1 2 यांची बेरीज किती आली? 3. आणि असे उभे नंबर देऊन आडवे पण नंबर देऊन घ्यायचे आणि त्याची बेरीज करायची, उभे नंबर देऊन घ्यायचे त्याची बेरीज करायची. 1 आणि 2 त्यांची बेरीज किती आली? 3. ह्यात 3 आणि 3चा आडव्या अंकांचा आडवी जी बेरीज आली त्यांचा आणि उभी बेरीज आली त्यांचा गुणाकार करून घ्यायचा. 3 गुणिले 3 किती आले? 6. घड्याळाच्या दोन काट्यामध्ये दुपारी 3 वाजता कोणता कोन होतो? 3 वाजता तास काटा कितीवर असतो? 3वर. आणि मिनिट काटा कितीवर असतो? 12वर. म्हणजे ह्याच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होतो? 90 अंशाचा कोन तयार होतो. म्हणजे हा कुठला कोन असतो? काटकोन असतो. तर दुपारी 3 वाजता कुठला कोन तयार होतो? काटकोन तयार होतो. कोणत्या आकृतीत 3 बाजू व 3 कोन असतात? कुठल्या आकृतीत असतात रे? 3 बाजू, 1 2 3 आणि 3 कोन, 1 2 3. कुठली आकृती असते? त्रिकोणाची आकृती असते. घनाच्या बाजू व त्यांचे शिरोबिंदू यांच्यातील फरक किती? घन म्हणजे कसं आकृती असते असे काढून दाखवते तुम्हाला. हा झाला घन. आता घनाचे एकूण शिरोबिंदू किती आहेत, बाजू किती आहेत बघू आपण. 1 2 3 4, खाली पण 4, 4 आणि 4 8 झाल्या. आणि उभ्या किती? 1 2 3 4, म्हणजे एकूण बाजू झाल्या 12. आणि शिरोबिंदू किती झाले? 1 2 3 4 5 6 7 8, 8. हे दोघींची वजाबाकी, फरक म्हणजे काय असतो? वजाबाकी करायचे. किती? 4, म्हणून पर्याय क्रमांक 2. हाताचा अंगठा, तिथं पुस्तकामध्ये पर्याय क्रमांक 2 दिलेले, त्यांची प्रिंट मिस्टेक झाली असेल, उत्तर 4च येतं. हाताचा अंगठा सोडून इतर लगतच्या 2 बोटामधील कोन कोणत्या प्रकारचा असतो? हाताचा अंगठा सोडला, हाताच्या अंगठ्यामध्ये असं पण होऊ शकतं, काटकोन पण होऊ शकतं. इतर बोटं जास्त कितीही आपण ओढली हे करून धरली तरी त्यांच्यामध्ये लघुकोनच तयार होतो. याच्यापेक्षा मोठा कोन तयार होतो का? नाही होतं, पण किती पण हे करा. तर हाताच्या अंगठा सोडून इतर लगतच्या दोन बोटामध्ये कोणत्या प्रकारचा कोन असतो? लघुकोन असतो. त्रिकोणाच्या शिरोबिंदूंची संख्या किती? त्रिकोण, आपण त्रिकोण काढून घेऊयात. याचे जे शिरोबिंदू आहेत त्यांची संख्या किती? 3. वर्तुळाच्या सर्व व्यास एकमेकांना ज्या बिंदूत छेदतात त्या बिंदूला काय म्हणतात? व्यास म्हणजे वर्तुळ केंद्रातून जाणारी जी रेषा असते त्याला व्यास असं म्हणायचं होतं. 1, 2 असे कितीही व्यास काढले तर त्यांच्या जे बिंदू ज्या बिंदूत छेदतात त्या बिंदूला काय म्हणतात? केंद्र म्हणतात. सोबतच्या वर्तुळात किती त्रिज्या दाखवल्या आहेत? त्रिज्या म्हणजे काय? वर्तुळ केंद्रापासून वर्तुळ काढल्यावर जी रेषा आपण काढतो त्याला त्रिज्या असं म्हणतात. असं त्रिज्या किती आहेत? 1, 2, 3, 4 आणि 5. 5 त्रिज्या. ही त्रिज्या नाही, कारण हे कुठे आहे? वर्तुळाचे दोन बिंदू जोडते. वर्तुळातील कोणतेही दोन बिंदू जोडणार आहे ही जीवा आहे, ही त्रिज्या नाही आहे. सर्व बाजू समान लांबीच्या व सर्व कोन समान मापाच्या असणाऱ्या चौरसाला काय म्हणतात? मी पहिलं सांगितलेलं आहे, ज्याच्या बाजू समान असतात त्याला काय म्हणायचं? चौरस म्हणायचं. ज्याची ही बाजू समजा 3 सेंटीमीटर, ही बाजू 3 सेंटीमीटर समजायचं, ही बाजू 3 सेंटीमीटर, हे त्याला काय म्हणायचं? चौरस म्हणायचं. ज्याच्या सर्व बाजू समान लांबीच्या असतात आणि सर्व कोन पण ह्यांचे समान लांबीचे असतात त्याला काय म्हणायचं? चौरस असं म्हणायचं. या आकृतीला चौरस असं म्हणायचं. पतंग असतो का? पतंगाच्या सर्व बाजू समान असतात. आयताच्या समोरासमोरील बाजू समान असतात. चौरसाच्या सर्व बाजू समान असतात. सोबतच्या आकृतीत एकूण लघुकोन किती? लघुकोन बघा आता, हा एक लघुकोन आहे, हा दुसरा, 2, 3, 4, नंतर हा 5, नंतर हे 2 मिळून 1 6, मधले 7, हा तिन्ही मिळून 1 8 आणि ही तिन्ही मिळून 1 9 आणि हे पूर्ण तर 9च आहे, त्यामुळे तो लघुकोन येत नाही, म्हणजे 9 आहे. ते सोबतच्या आकृतीत एकूण लघुकोन किती? 9. 3:45 वेळ दाखवताना घड्याळात मिनिट काटा व तास काटा एकमेकांशी कोणत्या प्रकारचा कोन तयार करतात? आता आपण घड्याळ काढून घेऊयात.
एक मिनिट, 3 वाजता. 3 वाजता म्हणजे इथं 3, 12, 6 आणि 9. 3 वाजून 45 मिनिटांनी कधी असतो? तुम्हाला सगळ्यांना घड्याळ माहीत आहे, घड्याळ येत आहे ना? 3 वाजता तास काटा 3वर आणि 45 मिनिटे म्हणजे मिनिट काटा कितीवर असतो? मिनिट काटा कितीवर असतो? 9वर असतो. तर 3 वाजून 45 अशी सरळ लाईन तयार होते, म्हणजे त्याला कुठला कोन तयार होतो? सरळ कोन तयार होतो. वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी 16 आहे. वर्तुळाची सर्वात मोठी जीवा म्हणजेच कोणती? व्यास. ह्याची लांबी 16 आहे. तर पुढील पर्यायापैकी कोणते विधान बरोबर आहे? व्यासाची लांबी 8 आहे, हे चुकीचं आहे झालं. व्यासाची लांबी 16 आहे. त्रिज्येची लांबी 16 आहे. त्रिज्येची लांबी कशी 16 असेल? त्रिज्या म्हणजेच व्यासाच्या निमपट असते. त्रिज्येची लांबी 8 असायला पाहिजे, म्हणजे हे पण चुकीचं आहे. व्यासाची लांबी 32 आहे. व्यासाची लांबी त्याच्या दुप्पट कशी असणार? चुकीचं आहे. त्रिज्येची लांबी 8 आहे, बरोबर आहे. त्रिज्या काय असते? व्यासाच्या निमपट असते. वर्तुळाची सर्वात मोठी जीवा म्हणजे काय? व्यास. हे व्यास झालं. ह्या व्यासाची लांबी किती झाली? 16. मग त्रिज्येची लांबी व्यासाच्या निमपट म्हणजेच किती? 8. 4 नंबरचा पर्याय बरोबर येतो. वर्तुळ केंद्रातून न जाणाऱ्या व वर्तुळातील कोणतेही दोन बिंदू जोडणाऱ्या रेषेला काय म्हणतात? वर्तुळ केंद्रातून जात नाही, परंतु वर्तुळावर कुठलेही दोन बिंदू जोडणाऱ्या रेषेला काय म्हणायचं? जीवा असे म्हणायचं. कुठलेही दोन बिंदू घ्या, मग हे इकडचे दोन बिंदू घ्या, इकडचे दोन बिंदू घ्या, कुठलेही दोन बिंदू जोडणाऱ्या रेषेला काय म्हणायचं? जीवा असे म्हणायचं. अशा प्रकारे आपला हा स्वाध्याय भौमितिक आकृत्याचा स्वाध्याय संपलेला आहे.